स्वप्न साकार करण्याच्या नशेत माणूस कधीकधी घातक निर्णय घेतो आणि त्या चुकांचा हिशोब काळ स्वतः घेतो. चला तर मग ही गोष्ट पाहूया एका आईच्या जिद्दीची, एका मुलीच्या आक्रोशाची आणि एका नाजूक निर्णयामागे दडलेल्या विनाशकारी सत्याची. एका आईचा लढा, एका मुलीचे अश्रू आणि एका चुकलेल्या निर्णयाचा भयंकर परिणाम. ही गोष्ट आहे एका भारतीय नर्स महिलाची, जिचं स्वप्न होतं आपल्या मुलीसाठी चांगलं आयुष्य घडवण्याचं. पण ते स्वप्न अशा अंधाराच्या वाटेवर नेईल, जिथे मृत्यूचं सावट इतकं गडद असेल याची तिला कल्पनाही नव्हती. आई म्हणून ती फक्त तिच्या मुलीचं भलं पाहत होती, पण जगाच्या डोळ्यात तिचं प्रेम एक कट दिसलं. केरळच्या पालक्कड जिल्ह्यात राहणारी एक तरुण, हुशार आणि शांत स्वभावाची मुलगी. तिचं नाव निमिषा प्रिया. तिचं लग्न झालं 2006मध्ये टॉमी थॉम्सन नावाच्या एका खाजगी कंपनीत नोकरी करणाऱ्या तरुणाशी. लग्नानंतर दोघांनी मिळून साधंसुधं पण समाधानी आयुष्य जगायला सुरुवात केली. एका वर्षातच त्यांच्या संसारात एक गोंडस परी आली. मुलीच्या आगमनाने आयुष्यात आनंद आला, पण प्रेम आणि वाढत्या जबाबदाऱ्यामधून आर्थिक तणाव वाढत गेला. नवऱ्याची नोकरी थोड्याशा पगाराची. निमिषाही सरकारी दवाखान्यात नर्स म्हणून काम करत होती. पगार तिलाही कमीच. त्यातच घरभाडं, शाळेचा खर्च, जीवनावश्यक गोष्टी, प्रत्येक महिन्याची तंगी आणि काटकसर तिच्या जीवनाचा भाग बनली होती. सकाळी रुग्णासाठी धावपळ, संध्याकाळी संसारासाठी झगडण. तिचं स्वतःसाठी काहीच उरलं नव्हतं. एक आई म्हणून ती सतत आपल्या मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी झुरत होती. तिच्या डोळ्यातली ती काळजी कोणीही सहज ओळखू शकलं असतं. तेव्हाच यमनमधील एका भारतीय डॉक्टरच्या रुग्णालयात नर्सची गरज असल्याची माहिती मिळाली. हे संधीचं दार होतं की काळाच्या गर्देचं? तिला तेव्हा फक्त पुढं जायचं होतं. मुलीसाठी वेतन खूप चांगलं भेटणार होतं, परदेशात काम करण्याचा अनुभवही मिळणार होता. हे तिच्यासाठी एक संधीचं दार होतं, ज्यातून ती आपल्या मुलीसाठी उज्ज्वल भविष्य शोधू पाहत होती. म्हणूनच 2008मध्ये निमिषा प्रियाने एक मोठा निर्णय घेतला, यमनमध्ये जाऊन नर्स म्हणून काम स्वीकारायचं. हे पाऊल तिच्या करिअरसाठी होतं, पण हृदयात मात्र फक्त मुलीचाच विचार होता. ती यमनकडे प्रवासाला निघाली. हातात बॅग होती, मनात स्वप्न होतं आणि डोळ्यात एकच चित्र, आपल्या मुलीला चांगलं आयुष्य मिळावं. आई म्हणून ती देश सोडत होती, स्वप्नांसाठी नव्हे तर मुलीसाठी. पण त्या स्वप्नाच्या पाठीमागे तिनं जी किंमत मोजली ती माणुसकीच्या सीमेलाही पार करणारी होती. कधी कधी स्वप्नाच्या मागं धावता धावता माणूस स्वतःलाच हरवतो आणि नशिबाच्या फासात अडकतो. प्रवासात तिने एकच विचार केला, थोडेच वर्षाचं दूर राहून हे दुःख, पण एकदा की पैसा आला, आयुष्यभरासाठी सुख. आणि म्हणूनच नवऱ्याला व आपल्या मुलीला भारतात मागे ठेवून ती तिच्या स्वप्नाच्या देशात पोहोचली.
आणि ह्याच टर्निंग पॉईंटनं आयुष्यात तिच्या जागा घेतली. यमनमध्ये सुरुवातीला सगळं काही ठीक चाललं. एका भारतीय डॉक्टरसोबत तिचं काम चांगलं सुरू होतं. वेळेवर तिचा पगार व्हायचा, जो ती आपल्या मुलीला, नवऱ्याला पाठवायची. मनात आता एक समाधान होतं, आत्मनिर्भरता होती. हॉस्पिटलमध्ये बऱ्याच ओळखी तिच्या आता वाढल्या होत्या. तिचं काम लोकांना आवडत होतं आणि म्हणूनच तिच्या मनात एक वेगळीच महत्त्वाकांक्षा उगम पावली. त्या देशात स्वतःचं एक क्लिनिक उघडायचं, पण त्या देशामध्ये परदेशी माणसांना व्यवसाय करता येत नव्हता. आणि जर तिथे व्यवसाय करायचा असेल तर एखादा स्थानिक असलेला जोडीदार त्या व्यवसायात हवा. इथेच तिच्या आयुष्यात आला तलाल महंदी नावाचा यमनचा एक नागरिक, जो बायकोची डिलिव्हरी करण्यासाठी तिच्याच हॉस्पिटलमध्ये आला होता आणि तेव्हा त्यांची चांगली ओळख झाली होती. समोरच त्याचा कपड्याचा बिझनेस होता, त्यामुळे अधूनमधून भेटही व्हायची. तो नम्र होता, सहकार्य करणारा, त्याच्या चेहऱ्यावरून दिसत होता. म्हणूनच आपल्याला क्लिनिकसाठी फक्त भागीदार म्हणून निमिषाने त्याला निवडलं. त्यानेही तिला मदत करायला होकार दिला. तलालसोबत व्यावसायिक करार करताना निमिषाला वाटलं होतं, तो फक्त एक माध्यम आहे, क्लिनिक उघडण्यासाठीची अट आहे. कागदोपत्री तो तिच्या क्लिनिकचा मालक असणार होता, पण प्रत्यक्षात सर्व काही हीच हाताळणार होती. सुरुवातीला तो खूप मदत करणारा वाटत होता, विश्वास वाटावा असं त्याचं वागणं होतं. पण थोड्याच दिवसात त्याचे खरे रूप समोर आलं. त्याने तिचा पासपोर्ट, वैद्यकीय परवाना, ओळखपत्र आणि महत्त्वाची कागदपत्र स्वतःकडे घेऊन ठेवली. तिच्यासोबत त्याचं लग्न झालंय असे खोटे मॅरेज सर्टिफिकेट बनवलं आणि एका रात्री त्याने तिला स्पष्ट सांगितलं, तू आता माझ्यावरच अवलंबून आहेस. इथून पुढे आता मीच तुझा नवरा आहे. इथल्या कायद्यानुसार. त्याचं बोलणं ऐकून निमिषा हादरली. एका क्षणात तिला समजून चुकलं, ती एका मोठ्या जाळ्यात अडकली आहे. पण आता ती काहीच करू शकत नव्हती. तो तिच्यावर मानसिक दबाव आणू लागला. शिवाय शारीरिक त्रासही द्यायला त्यानं सुरू केलं. तिने भारतात आपल्या खऱ्या नवऱ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण तलालने तिचा मोबाईल, इंटरनेटवर नियंत्रण ठेवायला सुरुवात केली होती. तिच्या नवऱ्यासोबत, मुलीसोबत तो तिला आता बोलू देत नव्हता. एका परक्या देशात एका खोट्या नवऱ्याच्या तावडीत ती अडकली होती आणि तिथून सुटका अशक्य वाटत होती. पासपोर्ट नसल्यामुळे ती आता परत भारतात परतू शकत नव्हती. निमिषा आता एका पिंजऱ्यात बंद झाली होती. ना परतीचा रस्ता, ना कुणाचा मदतीचा हात. तिच्या डोळ्यासमोर फक्त तिच्या मुलीचा चेहरा होता. नवऱ्यावरचं प्रेम होतं. मी परत गेले नाही तर माझी मुलगी आईविना वाढेल या विचाराने ती झपाटलेली होती.
पण तलाल तिला म्हणायचा, तू गेलीस तर मी तुझ्यावर गुन्हा दाखल करेल. आता मनाशी ठरवून घे, मीच तुझा नवरा आहे, म्हणून कोणीच तुला मदत करू शकत नाही. भारतात असणार तुझं कुटुंब आणि तुझा नवराही. निमिषाने अनेकदा त्याला विनवलं, माझा पासपोर्ट परत दे, मी फक्त माझ्या मुलीला भेटायला भारतात जाऊन येईन, पुन्हा इकडे परत येईन. पण तलालचा चेहरा कठोर व्हायचा. तो दरवेळी एकच उत्तर तिला द्यायचा, तू एकदा इथून गेलीस तर मी तुला गुन्हेगार ठरवेन. इथून पळून जाण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला जेलमध्ये टाकेन. ती पूर्णपणे आता खचली होती. विचारात हरवली होती. ती आता परदेशात फक्त एक कैदी होती. स्वतःच्या स्वप्नांची कैदी. काही दिवसानंतर एका रात्री तिने ठरवलं, बस, आता नाही हे सगळं सहन होत. तिचं मन गुन्हेगारीकडे वळलं नव्हतं. ती फक्त पासपोर्ट परत मिळवण्यासाठी एक योजना तयार करू लागली. भारतीय महिला मैत्रिणीच्या मदतीनं. मनात हेतू फक्त एकच, तलालला काही वेळासाठी बेशुद्ध करायचं आणि त्याच्याकडून पासपोर्ट, परवाने आणि तिची महत्त्वाची कागदपत्रं काढून घ्यायची. त्यासाठी त्यांनी मिळवलं केटामाई औषध, जे जनावरांना बेशुद्ध करण्यासाठी तिकडे वापरलं जातं. डोस सावधपणे द्यायचा होता, पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. 25 जुलै 2017ची ती रात्र. तलाल तिच्या घरी आलेला दारूच्या नशेत होता. निमिषाने थरथरत्या हातानं तलालच्या शरीरात इंजेक्शन टोचलं, पण काहीतरी चुकलं. डोस जास्त होता आणि तलाल तिथेच मरण पावला. त्याला तसे बघून त्या खोलीत भयान शांतता पसरली. निमिषा आणि तिची मैत्रीण दोघीही घाबरल्या. भीतीने त्या थरथरत होत्या. डोळ्यासमोर फक्त तुरुंग, फाशी आणि संपलेलं आयुष्य होतं. त्यांनी घाईघाईत मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा निर्णय घेतला. त्यांनी मृतदेहाचे तुकडे करून क्लिनिकच्या मागील पाण्याच्या टाकीत लपवले. त्यांना आता वाटलं, कुणालाच काहीच कळणार नाही, कुणालाही संशय येणार नाही आणि काही दिवसातच मी भारतात परत जाईल. माझ्या मुलीच्या खुशीत असेन. पण सत्य जास्त दिवस लपून राहत नाही. काही दिवसातच तलालच्या कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दाखल केली की तो बेपत्ता आहे. तपास सुरू झाला. फोन कॉल रेकॉर्ड्स तपासले गेले. CCTV फुटेजमध्ये त्याचा शेवटचाच प्रवेश क्लिनिकमध्येच दिसत होता, पण बाहेर येताना कोणीच त्याला पाहिलं नव्हतं. पोलिसांना क्लिनिकमधून दुर्गंधी येत असल्याचं लक्षात आलं आणि शेवटी त्या टाकीतून पोलिसांनी शवाचे तुकडे बाहेर काढले. ऑगस्ट 2017मध्ये निमिषा आणि तिला मदत करणाऱ्या तिच्या मैत्रिणीला अटक झाली. चौकशीत त्यांनी त्यांचा गुन्हा कबूल केला. 2018मध्ये कोर्टाने निमिषा प्रियाला फाशीची शिक्षा सुनावली. सहकारी महिलेला 5 वर्षाची शिक्षा ठोठावली गेली. वर्ष उलटली. न्याय, शिक्षा आणि काळजीनं वेळ सरकत गेला. भारतात तिची मुलगी मोठी होत होती आणि 2025मध्ये जेव्हा तिच्या फाशीची तारीख आली, 16 जुलै 2025 ही जाहीर झाली, तेव्हा संपूर्ण भारत हादरला. तिच्या मुलीनं पंतप्रधान, राष्ट्रपती आणि UNपर्यंत पत्र लिहिलं.
मी माझ्या आईशिवाय जगू शकत नाही. कृपया तिला वाचवा, आम्हाला मदत करा. भारत सरकार, धर्मगुरू, तिचा नवरा सगळ्यांनीच मिळून खूप प्रयत्न केला. यमनमध्ये ब्लड मनी कायद्यानुसार मृताच्या कुटुंबाने माफी दिली तर फाशी टाळता येते आणि प्रयत्न यशस्वी ठरले. फाशी स्थगित झाली. ती अजूनही तुरुंगात आहे. आज तिचा जीव वाचला. एका कोपऱ्यात तुरुंगाच्या थंडगार भीतीखाली निमिषा बसलेली होती. तिच्यासमोर एक रिकामाच कागद आणि पेन. ती काही क्षण डोळे मिटते आणि लिहू लागते, मी गुन्हेगार आहे, पण मी माणूसही आहे. मी फसवले गेले. मी माझ्या मुलीसाठी जगण्याचा प्रयत्न केला आणि त्यात चुकले. एक स्त्री, एक आई परदेशात अडकली, फसवली गेली आणि अखेर तिने शेवटचा श्वासही आपल्या लेकरासाठी द्यायचा ठरवला. लिहिलेला कागद ती मिटते आणि खिडकीतून आलेल्या सूर्यप्रकाशाकडे पाहत फक्त एवढंच म्हणते, मी अजून जिवंत आहे, फक्त माझ्या मुलीच्या अश्रूमुळे. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक संकटाला तोंड असतो. फक्त धैर्याने आणि योग्य मार्गाने लढा दिला पाहिजे. पळून नाही, लपून नाही, तर सत्याच्या मार्गाने सुटका शक्य असते. चुकीच्या मार्गाने सुटकेच्या प्रयत्नात आपण स्वतःलाच गमावतो. त्यामुळे कोणताही निर्णय घाईघाईत घेऊ नका, विशेषतः जेव्हा आयुष्य आणि इज्जत दोन्हीही धोक्यात असेल. सत्याशी, कायद्याशी लढा द्या, पण पळू नका, कारण चुकीच्या मार्गाने सुटका नसते. उलट आपण त्याच्यात जास्त अडकत जातो. तुमचं काय मत आहे? निमिषा प्रिया दोषी आहे की परिस्थितीची शिकार आहे? ही गोष्ट एका आईची, तिच्या मुलीसाठी चाललेल्या धडपडीची, पण एका चुकीच्या निर्णयाचीही आहे. तुम्हाला काय वाटतं? तिला तिच्या मुलीकडे भारतात परत यायला हवं का, की तिच्यावर शिक्षा व्हावी? तुमचं मत आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ते नक्कीच खाली कमेंटमध्ये लिहा, कारण कदाचित तुमचं मतच कुणाचं आयुष्य बदलू शकतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अजून अशाच खऱ्या पण सुन्न करणाऱ्या क्राईम स्टोरीज पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन धक्कादायक कथेसोबत. तोपर्यंत सतर्क राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.